अ, सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा. तर आज एक छोटं वाक्य घेऊन आलेलो आहे. நீ பண்ணது எவ்வளவு பெரிய முட்டாள்தனம் தெரியுமா? वाक्य मोठं असलं तरीही अर्थ अतिशय साधा आहे. तू केलेला मूर्खपणा केवढा मोठा आहे माहीत आहे का? आता यातलं एक एक शब्द पाहूया. पण्णदू म्हणजे केलेला, एवळवू म्हणजे केवढा. आपण जेव्हा एखादी गोष्ट मेजर करतो त्यासाठी हा शब्द वापरतो. पेरिय म्हणजे मोठा, मुट्टादनम म्हणजे मूर्खपणा आणि तेरियुमा तर आपण हे पाहिलेलंच आहे, म्हणजे माहीत आहे का, समजलं का, अशा अर्थाने हे वापरतात. तर तुम्ही जेव्हा एखाद्याला प्रश्न विचाराल की आणि तुम्ही त्याच्यावरती रागावलेला असाल तर त्यावेळेला तुम्ही हे वाप वाक्य वापरू शकता.